नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. परळी येथील शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी न्यायाच्या मागणीसाठी रास्ता रोको. बीडच्या परळी येथील शिवराज दिवटे या तरुणाला अपहरण करून जबर मारहाण करण्यात आली. काल घडलेल्या या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यानंतर पुन्हा एकदा बीडच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालाय. या घटनेनंतर परळीतील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. आज या घटनेचा निषेध व्यक्त करत कारवाईच्या मागणीसाठी परळीतील नागरिक रस्त्यावर उतरलेत. दरम्यान शिवराज दिवटे या तरुणाला मारहाण करतानाचा भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओत समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार शिवराज दिवटे याला बेदम चोप देताना दिसत आहेत. शिवराजला जमिनीवर खाली पाडून चारही बाजूंनी समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारत आहेत. या सगळ्यांच्या हातात काठ्या आणि बांबू दिसत आहेत. यावेळी शिवराज दिवटे जोरजोरात ओरडत होता, मात्र तरीही समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारत राहिले. या मारहाणीत शिवराज गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा संताप ग्रामस्थांकडून व्यक्त केला जातोय.